नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, नवीच सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली माझी बाई वरात. येताच म्हणाली बाजूला सरका, इथं चालणार तुमचं बरं का. येताच म्हणाली सासूबाई सरका, तुमचं काहीच नाही चालणार बरं का. बोलायला लागली सून बाई जोरात, बोलायला लागली सून बाई जोरात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात. नवऱ्याला म्हणते मुठीत ठेवीन, इथं काय तुमचं इंगा धावीन. नवऱ्याला म्हणते मुठीत ठेवीन, तुमचं काही सासूबाई तुम्हाला इंगा धावीन. चालले मी फिरायला बसा तुम्ही दारात, चालले मी फिरायला बसा तुम्ही दारात. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझ्या वरात. सासूबाई नको तुमच्या लेकी, राहील तुमचं काही नाही बाकी. सासूबाई तुमच्या नको तर लेकी, नाही राहिलं घरात बाकी. जीवच माझं पडलं माझ्या घोरात, जीवच माझं पडलं आता घोरात. नवीन सुनबाई आली माझी घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात. चालू नको ग तुझा पगडा, नको बाई माझा रोजचा झगडा. चालू नको बाई तुझाच पगडा, नको बाई मा नको बाई मजला रोजचा झगडा. जाते मी आता देवीच्या देवळात, जाते मी आता देवीच्या देवळात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात. नवीन सुनबाई आली माझ्या घरात, नवीन सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात.